एकदम खुसखुशीत. हा, असे सहज तुकडे होत आहेत. एखादे वयस्कर आजी आजोबा पण खातील इतकी मस्त झाली ना. तर नक्की तुम्ही ना ह्या पद्धतीने आणि ह्या मापामध्ये करून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ना मस्त अशी तिळाची वडी पाहणार आहोत, कशी बनवायची झटपट. तर इथे तीळ आहेत ना, आपण पॉलिशवाले घेतले, जसे भेटले तसे घेतले. तर हे थोडेसे खमंग असे भाजून घ्यायचे, मंद आचेवरती भाजायचे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवून भाजायचे नाहीत आपल्याला. आणि ह्या वाटीने मी मोजून घेतलेले, एक वाटी एवढे तीळ घेतले. तर ह्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला पाव वाटी इतके शेंगदाणे घालायचे. मस्त अशा हलके हलके ना तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता हलकेसे असे ना भाजून झालेले आहेत, जास्त पण लालसर करून घ्यायचे नाहीत आपल्याला. त्यामुळे हे आता झालेत, तर आपण एका ना डिशमध्ये काढून थंड करायला ठेवून देऊ. आता हे काढूया. आता आपण ना शेंगदाणे घेऊया थोडेसे भाजून. इथे ना चिक्की आपली छान टिकायला हवी असेल ना 15 दिवस महिनाभर, तर असे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आणि तीळ कच्चे राहिले पाहिजे नाही. शेंगदाणे कधी पण बारीक मंद आचेवरती भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजलेले आपण काढून ना थंड करून घेऊया. थंड झाल्याशिवाय वाटायला पण घ्यायचे नाही, नाहीतर काय होतं माहिती का, मिक्सरमध्ये पूर्ण ना तेल सुटेल शेंगदाण्याला पण आणि आपल्या तिळाला पण. तर याच्यासाठी आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊया. पहा, आपलं तीळ पण थंड झालेलं आहे आणि खोबरं पण थंड, सॉरी आपलं ना तीळ आणि शेंगदाणे थंड झालेत. आता काय करायचं, चला मिक्सरमध्ये आता हे जाडसर फिरवून घ्यायचं पहिलं. आता हे जाडसर घेतलं वाटून, त्याच्यातच हे तीळ पण आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तेही आपल्याला आता मस्त असे जाडसर फिरवून घ्यायचे, एकदम बारीक करायचं नाही, पल्स मोडवर असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आणि मी याच्यामध्ये ना एक चमचाभर विलायची पावडर घातली, कारण छान अशी मिक्सरमध्ये ना मिक्स होऊन येते. जेवढं आपण हाताने मिक्स करतो ना तर त्याच्याविषयी ह्याच्यामध्ये खूप मस्त अशी मिक्स होते, त्यामुळे मी मिक्सरमध्ये घालून घेतली. आता ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचे. तर गूळ इथे मी वरती आहे ना तो किसलेला घेतला आहे, त्यामुळे कसं जेवढं घेतलं आहे ना तेवढं आपल्याला भरून घ्यायचं आहे फूळ. आणि मस्तपैकी कुठेही गुळाची कमी नाही झाली पाहिजे. ते कढई गरम केले, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे गूळ आणि 1-2 चमचे ना पाणी घालायचं. आणि हे आता मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे आपल्याला एकसारखं ना छान हलक्या हाताने हलवून घ्यायचं. आता हे थोडा वेळ ना गूळ विरघळते ना तेवढ्या वेळात ना आपण एखाद्या ताटाला जेवढ्या जाडीचे बनवायचे आहे तुम्हाला तेवढ्या साईजचं तुम्ही ताट घेऊ शकता. जर पातळ बनवायचे असेल तर मोठा ताट घ्यायचा, जाड बनवायचे असेल छोटा ताटली वापरायची. तर या पद्धतीने हे गूळ मिक्स होते. तर तेवढ्या वेळात आपण ना आता हे करूया, एका ताटाला तूप लावून घेऊया. इथे पाक छान असं तयार झालेला आहे, पहा पूर्ण गूळ मेल्ट झालेला आहे आणि फेस सुटलेला आहे. तर हे गूळ आपला छान तयार झालेला आहे पाक याच्यावर. आता हे ना आपल्याला मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. इकडे ना मी एका ताटाला तेवढ्या वेळामध्ये आपल्याला लगेच घेऊन पसरवून घ्यायचं असतं, तर त्याच्यासाठी असं हे मिक्स घ्यायचं करून पहिलं. या पद्धतीने. आणि इथे मी ताटाला ना तूप लावून घेतलेलं आहे. हे पहा छान असं आपलं बॅटर तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ, ज्याच्यात तूप लावलं आहे आपण. तर गॅस बंद करायचा. आता इथे तूप लावून घेतले मी ताटाला. आता ज्या वाटीला आपण तूप लावून घेतले ना त्या वाटीने मस्त असं ना सेट करायची, म्हणजे आणि इथे ना जास्त थंड व्हायला लागले ना की लगेच घट्ट होते, त्यामुळे ना थोडेसे वरतून आपण मस्त ते थापल्यानंतर ना थोडेसे कच्चे तेल टाकले, फक्त ते छानसे दिसण्यासाठी, बाकी नाही कशासाठी आपण हे वापरले. ते ऑप्शनल आहे, टाकायचे टाकायचे ज्याच्या त्याच्या मनावरती. आता याच्या ना वड्या आपण कापून घेऊया. अजून मस्त असे ना गरम आहे, ज्या आकाराची तुम्हाला हवी ना त्या आकाराची तुम्ही इथे काढू शकता. मस्त असे ना कापेचे हे मारून घ्यायचे पहिले. पहा आपली वडी आत्ताच ती साईड करायला लागली एकामेकाला, अजून पूर्णपणे थंड पण नाही झालेली. तर आता मी जराशी गरम येतं तुम्हाला एक वडी अशी काढून दाखवते. मधले साईड आहे ना ती कधीही लवकर अशी थंड होत नाही. हे पहा कशी मस्त अशी निघून आलेली वडी आपली, आणि तितकीच ना अशी खायला पण मस्त नरम सॉफ्ट आहे. आणि एखादे वयस्कर आजी आजोबा असतील ना तेही खातील, इतकी मस्त नरम झालेली आपली वडी. आणि आता ही ना आपल्याला 5 ते 10 मिनटं तरी पूर्णपणे थंड तरी झाली पाहिजे, तेव्हा ते आपण काढू, नंतर दाखवते मी. ही पहा मस्त अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. आता आहे ना तुम्हाला जर वाटली ना तर तुम्ही समजा जर तुम्हाला वाटले की आपली बर्फी कट नाही झाली तर फक्त ना असं बर्फीला ना कट घालायची परत चमच्याच्या साहाय्याने. मग काय होते, मस्त अशी मोकळी व्हायला मदत होते, काढायला पण खूप सोपी जाते. पहा किती मस्त दिसते ना, एकदम खुसखुशीत. हा, असे सहज तुकडे होत आहेत. एखादे वयस्कर आजी आजोबा पण खातील इतकी मस्त झाली ना. तर नक्की तुम्ही ना ह्या पद्धतीने आणि ह्या मापामध्ये करून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.